Chatrpatishivajimaharaj की मराठ्यांना आरक्षण कोण म्हणतं देणार नाही, कोण म्हणतं देणार नाही. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. एकच मिशन, एकच मिशन.
एक मराठा, एक मराठा, मराठ्यांना आरक्षण, मराठ्यांना आरक्षण.
आळेफाटा पोलीस स्टेशन समोर तुम्ही धरणं आंदोलन धरलेलं आहे, काय कारण आहे?
आमच्या जे मराठा समन्वयक आहे, ज्या आमच्या पहिल्यापासून आम्ही शिवजन्मभूमीमध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी जुन्नर तालुक्यामध्ये पाठीमागच्या वेळेस ज्यावेळेस मनोजदादांनी त्या ठिकाणी 17 दिवसाचं 14 दिवसाचं आमरण उपोषण केलं, त्यावेळेस आम्ही साखळी उपोषण केलं आणि त्यानंतर त्या ठिकाणी त्यांचं उपोषण सोडलं गेलं, काहीतरी अटीवरती सोडलं गेलं आणि आता परत मराठा समाजाला 7 महिने वेठीस या सरकारने धरलेलं आहे. समाजाला त्या ठिकाणी सरकार फसवण्याची भूमिका घेत आहे. गडीत सांगते 15 दिवस द्या, गडीत सांगते 3 महिने द्या.
भाऊ ऐका ना, आज काय नक्की घडलंय त्यामुळे तुम्ही पोलीस स्टेशनला
आजचं कारण?
आज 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 आमचे आंदोलक माऊली शेठ खंडागळे आणि अनिल शेठ गावडे, या
आलेत?
सूरज वाजगे.
सूरज भाऊ वाजगे या ठिकाणी व आमच्या मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ह्या मागणीसाठी या ठिकाणी आले होते. त्यांनी काय केलं, काय असं काळे झेंडे दाखवले म्हणजे त्यांनी काय त्यांच्या गाडीला काय आडवे
काळे झेंडे दाखवले.
ऐका जरा एक मिनिट, काळे झेंडे वगैरे काय दाखवलेले नाहीत.
गेले नाही.
शांततेच्या मार्गाने आळेफाटा चौकामध्ये माऊली शेठ खंडागळे, सूरजभाऊ वाजगे, अनिलदादा गावडे, योगेश भाऊ तोरकड ही मंडळी शांततेच्या मार्गाने अजितदादा पवार उपमुख्यमंत्री यांना आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे ह्या उद्देशाने तुम्ही शेतकऱ्यांना मेळावा घेऊ नका, या ठिकाणी तुमचा दौरा कॅन्सल करा, हे शांततेच्या मार्गाने सांगत होते. आळेफाटा पोलिसांनी तात्काळ आमच्या बांधवांना, मराठा बांधवांना नजरकैद केलं, हे अतिशय चुकीचं आहे. त्याचा मी मराठा क्रांती मोर्चा जुन्नर तालुक्याच्या वतीने जाहीर निषेध करतो. एक मराठा.
आमचा मराठा समाज मुंबईमध्ये जात असताना काही दिवसापूर्वी अजितदादांनी सांगितलं, मराठा समाज मुंबईमध्ये जर आला आणि काय ऐकणं जर त्याचा मुलायजा ठेवण्याचं नाही. अजितदादा जर मराठा समाजाचा जर मुलायजा जर ठेवणार नसतील तर ते मराठा समाजात ते जन्माला आलेत, मराठा समाजात वाढलेत, मराठा समाजामुळे त्यांना त्या ठिकाणी मंत्रिपद भेटल्यात आणि एवढं असून सुद्धा ते जर म्हणत असतील मराठा समाजाचा मुलायजा ठेवायचा नसेल तर आम्ही जुन्नर तालुक्याच्या वतीने आमचे जे जेवढे शिवभक्त या ठिकाणी आहे आम्ही सुद्धा त्यांचा त्या ठिकाणी मुलायजा ठेवणार नाही. शिवभक्तांना ठेवायचा का मुलायजा? आपला जर मुलायजा कोणी जर ठेवत नसेल तर त्या मंत्र्यांचं करायचं काय?
अजित पवारचं करायचं काय? अजित पवारचं करायचं काय? देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? एकनाथ शिंदेचं करायचं काय? मराठी गाडी सरकारचं करायचं काय? एक मराठा, एक मराठा.
आता मागणी काय आहे तुमची पोलीस स्टेशनचं?
देणं बंद करा, आपण रोज 10 मिनिटं झालेले.
आमच्या बांधवांना तात्काळ इथून सुटका करावी व शांततेच्या मार्गाने प्रत्येकाला प्रत्येकाला घरी पोहोचवावं ही नागरिक
10 मिनिटं होऊन गेलेले तुमचे. बंद करा हे सगळं.
आमची मागणी आता आहे, आमच्या जे छत्रपती शिवाजी महाराज की, आमच्या जे मराठा समाज या ठिकाणी त्यांनी ठेवले त्यांना 10-10 मिनिटं करून या ठिकाणी
आमच्या बांधवांची तात्काळ सुटका करा. आमच्या बांधवांची तात्काळ सुटका करा.
त्या ठिकाणी
मराठा बांधवांची तात्काळ सुटका करा.
बाहेर काढा, बाहेर काढा.
मराठा बांधवांना तात्काळ बाहेर काढा, बाहेर काढा.
बाहेर काढा, बाहेर काढा.
अरे अजित दादा हमसे डरता है,
पुलिस को आगे करता है.
अरे अजित दादा हमको डरता है,
पुलिस को आगे करता है.
छत्रपती
शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. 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 मनोज दादा जरांगे पाटील.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मराठ्यांना आरक्षण, मराठ्यांना आरक्षण.
एक मराठा, एक मराठा, जय जिजाऊ.
आमचं एकच म्हणणं आहे, नलावडे साहेब, तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट करा. नलावडे साहेब.
आमच्या माय मावल्या सुद्धा त्या मुंबईला आलेल्या आहेत, ज्यांना चालता येत नाही त्या सुद्धा येऊन झोपतायत ग्राउंडवर. आम्ही मराठा आहे. आज एक वेळ आमच्या महिलांच्या खांद्यावरचा पदर कधी खाली पडू देत नव्हतो, पण आज आमच्यावर अशी वेळ आणली या हरामी राज्यकर्त्यांनी की आमच्या महिला माता भगिनी आज उघड्यावर झोपतायत, त्या ग्राउंडमध्ये झोपतायत. हे पाहताना कुठेतरी आमचं पण मन कळवळतंय आणि कुठेतरी आम्हालाही त्या गोष्टीच्या भावना आम्हाला आमच्या अनावर होत आहेत.
जारंगेकर पाटलांना 5,000ची सभा घेण्याची मुभा भेटलेली आझाद मैदानावरती आणि लाखोचा जनसमुदाय तिथे जातोय. आता हे मॅनेजमेंट तुम्ही कसं करणार आहे?
मॅनेजमेंट काही नाही, आम्ही ठरवलंय जायचं, मुंबईत जायचं, 5,000ची सभा असो किंवा काय असो. आता आमच्या भावना एवढ्या तीव्र आहेत की तुम्ही 5,000 द्या किंवा 1,000 द्या, पण लाखांनी आणि कोटीनीच मराठी त्या ठिकाणी जमणार. तुम्हाला काय करायचंय काय नाही.
एक मराठा.
त्याच ठिकाणी थांबवण्याचा देखील प्रयत्न करणार आहे.
आम्हाला काय नाही, ज्या ज्या ठिकाणी आमचं पहिलेच म्हणजे मनोज दादांनी जे सांगितलेलं आहे, ज्या ठिकाणी आम्हाला अडवलं त्याच ठिकाणी आम्ही जागेवर बसलो.
जोपर्यंत आमच्या बांधवांना या ठिकाणी सोडलं जात नाही तोपर्यंत आम्ही इथंच बसणार, इथंच थांबणार, इथंच खाणार, आम्ही इथंच झोपणार सुद्धा तुम्हाला सांगतो. 3 तास जर झाले आमच्या बांधवांना त्या ठिकाणी
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय, धर्मवीर संभाजी महाराज की जय!
एक 10 मिनिटं सगळेजण खाली बसा. आपण काय करू, 10 मिनिटं वाट बघू.
10 मिनिटात जर आपल्या बांधवांना जर सोडलं नाही तर तिथून पुढचा काय निर्णय घ्यायचा तो आपण घेऊ. 10 मिनिटात. किती वेळ, किती वेळ, किती वेळ?
खाली बसा, खाली बसा.